आ, मोझरी येथून जो बायपास गेलाय, त्यामुळे मोझरी आणि गुरुदेवनगर ग्रामपंचायतच्या हद्दीत येणाऱ्या सर्व व्यावसायिकांचं मरण झालेलं आहे. भाविक भक्तांना लक्षात येत नाही की वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची मोझरी कुणीकडे आहे, कारण की इथे कुठलंच बोर्ड नाही आहे. आणि अमरावतीवरून आणि नागपूरहून येणारा जो भाविक भक्त आहे किंवा प्रवासी आहे, तो डायरेक्ट ह्या बायपासून येतो. या बायपासून तो एक वेळ बायपासून लागला का आत मधात कुठंच कट नाही आहे त्याला परत येण्यासाठी. दुसरी गोष्ट महत्वाची अशी का नागपूरहून येणा- येणारा माणूस सरळ जातो, पण अमरावतीहून येणारा जो माणूस आहे त्याला बायपासकडे जाण्याचा मुख्य रस्ता दिसतो. आमचं असं म्हणणं आहे की मोझरी हे तीर्थक्षेत्र आहे. मोझरी हे महत्वाचं ठिकाण आहे अमरावती जिल्ह्यातील नाही तर महाराष्ट्रातील. या मोझरीला गृहीत धरून हा बायपास असायला पाहिजे होता किंवा बायपास करताना मोझरीला गृ- गृहीत धरायला पाहिजे होतं, पण असं काही झालं नाही आहे. याच्यात फार मोठी घोडचूक आहे ही नॅशनल हायवेच्या ज्या ज्यांनी काही सर्वे केला असेल, ज्यांनी काही डिझाईन केलं असेल त्यांची आणि दुसरी कन्स्ट्रक्शन करणाऱ्या कंपनीची. या या रस्त्यावर आतापर्यंत इथे जिथं आपण उभा आहोत इथे आतापर्यंत पाच सहा अपघात झालेले आहेत. हे अपघात अं, या अपघातामध्ये मरण देखील झालेलं आहे काही लोकांचं. आणि त्या ठिकाणी देखील मोझरीला व- पलटताना जिथे शंदोळ्याच्या आधी तिथे देखील लोकांना कळत नाही का आपण चाललो कुणीकडे आहे. अनेक लोक मोझरीला यायसाठी ते असे इथपर्यंत येतात आणि इथून पुन्हा मोझरीला जातात. माझं आव्हान एन एच आयला तर आहेच, कंपनीला पण आहे, परंतु आता मोझरी येथील भाविक, मोझरी येथील अ, व्यावसायिकांचा व्यवसाय हे सांभाळण्याचं काम दोन तिघांना आहे. एक तर मोझरी ग्रामपंचायतच्या सरपंचांना, गुरुदेवनगर ग्रामपंचायतच्या सरपंचांना, त्या बॉडीला आणि अखिल भारतीय गुरुदेव सेवा मंडळाने मोझरीच्या वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा आश्रम पाहण्यासाठी, महासमाधीचं दर्शन घेण्यासाठी भाविक कसे वाढतील याची उपाययोजना आखण्याचं काम या तिघांचं आहे. त्यामुळे मी आवाहन करतो मोझरी गुरुकुंज मोझरी येथील सरपंच आणि त्या ग्रामपंचायत सदस्यांना, गुरुदेवनगर ग्रामपंचायतचे सरपंच आणि त्यांच्या ग्रामपंचायत सदस्यांना, तसेच अखिल भारतीय गुरुदेव सेवा मंडळातील सर्व अधिकारी, उपसर्वाधिकारी, सरचिटणीस आणि सर्व स- सदस्यांना की मोझरी येथील व्यवसाय वाढावा, मोझरी येथील येणाऱ्या भाविकांची संख्या कशी वाढेल याची उपाययोजना तुम्ही सर्व मिळून कारवाई करावी, अशा प्रकारची व्यावसायिकांतर्फे, नागरिकांतर्फे विनंती करतो.
नमस्कार, मी सुरेंद्र भिवगडे, मोझरी सरपंच. गेल्या काही दिवसापासून मोझरी बायपासचे काम पूर्ण झाले, परंतु आम्हाला असं वाटत होतं की बायपासचे काम पूर्ण झाले, कुठेतरी चांगलं होईल. परंतु इकडून येताना आणि जाताना इतका काही त्रास येणार जाणार लोकांना होत आहे की बरेचसे पाच ऍक्सिडेंट इथे झाले आहे आणि इ- या भागातील पूर्ण शेतकरी त्यांना वाटत होतं का आपण हायवेवर आलो, परंतु ते हायवेवर नेता आता ते मरणाच्या दिशेने आले आहे. कारण त्यांचा जो पानन मूळ पानन रस्ता होता तो पानन रस्ता यांनी व्यवस्थित करून दिला नाही आणि त्या शेतकऱ्यांना आता वर्षभर वहिवाटीसाठी यांना असंख्य त्रास सहन करावा लागतो. आणि विशेष म्हणजे मोजरीसाठी येणारे लोक आता कन्फ्युज होऊन आले. इथं कोणत्याच प्रकारचं दिशादर्शक बोर्ड लावलं नसल्यामुळं लोक सरळ येतात आणि सरळ बायपासनं इथून अ, सेंधवाच्या पुढे निघतात आणि मग पाहतात की आता मोजरीचं मोजरीचं गेलाय. मग आता पुन्हा त्यांना यू टर्न घेऊन अ, मोझरीला अ, मान अ, वंदनीय महाराजांचे समाधी दर्शन घ्यायचं असते, आश्रम बघायचं असते, दासटेकडीवरती जायचं असते. आणि त्यामुळं काय होते का त्यांचा त्यांचा तीन चार किलोमीटरचा प्रवास वाढून राहिला तिकडून येणारा येणाऱ्या भावी भक्तांचा आणि इकडून जाणाऱ्या भावी भक्तांचा. आणि इथून तिवशाहून येणारे बरेचसे लोक, नागपूर येणारे बरेचसे लोक सरळ सरळ मार्गाने अमरावती सरळ चालले जातात. आणि मोजरीतल्या गुरुदेवनगरच्या व्यावसायिकांना इतका आता अं, जे रात्र रात्रभर कॅन्टीनचे दुकान चालवत होते, हॉटेल व्यावसायिक जवळजवळ.